नमस्कार मित्रांनो, आताच दवाखान्यात ना आली बघा, सलाईन लावली होती, ह्यांनी वडापाव आणलं होतं. मग आजी आली इकडं आणि अनु आले आल्या झोपले. गुडीन दिदी आहे त्या जाग्या, म्हणलं येऊ का जाऊन वरनं, तर ये म्हणली. मग आलोय बघा आम्ही दोघं जण इकडं. झाले ते म्हणजे जेवण बिवणं कोण आणतो. किती वाजले ते आता? 9 वाजून 1 मिनिट झालाय.
हम्म?
9 वाजून 1 मिनिट झाला.
लय उशीर झाला.
आम्हाला लय गर्दी होती दवाखान्यात.
वडापाव आणलं होतं, आजी आली आहे मग इकडं, मग म्हणलं.
चार वडा आहेत आणि तीन पाव आहेत. त्यांनी म्हणलं चालू आहे स्वयंपाक त्यांचा अजून, चल जाऊ.
वास नाव येते फोडणी दिलेली. इकडे इकडे इकडून चालत नाहीत ना.
हो, हे मारलं ते
नाही, खोंड कशाला मारतोय?
कुत्रं बघ.
कुत्राला पाय तिकडं. कसा आहे मारा आमच्याकडंच. त्या आजीचं घर, तिच्या आजीच्या बहिणी गाव.
अरे बाय, सोडत नसतो.
काय आबा, रगील झार बेत वास सोडलाय ना. आईला सारखं अंडीन मटण ढिलच पडणार ना.
इंजेक्शन सलाईन लावली.
सलाईन लावली की नातीला तुमच्या एक.
नाही, खाल्लं आम्ही. आणि त्यांच्या
खाल्लं, वडापावच खाल्लं, भूकच ना, स्वयंपाकच केला नाही आज.
मग केलं नाही तर जेवायचं.
नाही नाही, भूक नाही.
उलटे केले मला.
खाल्लेलं तेवढं मी पण उलट्या केल्या, माझं बिन जागरण झालं, उलट्या केल्या.
नाही मटणात कालवून अंडी आहे ती खावा.
काय सुद्धा नको, मटण नको, अंडी नगर, काय नगर.
नाही, मी खाल्लंय, माझं हाईच नरड्याला आलंय, खाऊ वाटत नाही.
घे की आता खा.
थोडं थोडं खावा की अरे. उलट्या म्हणून तुमच्या झाल्या कशानं?
झाल्या काय जागरण, परवा दिवशी जागरण झालंय.
ते पितळ घे.
जेवा तुम्ही.
ए, तुम्ही जाओ.
जेवा तुम्ही.
नाही, मी नाही जेवत, मी नाही जेवत.
ए, खावा.
नाही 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 जेवत.
ते 17 वेळा जेवत होतं का तरी खाल्ले आले त्यांनी वडापाव.
नाही नाही जेवत नाही.
जेवते की तोंडावर
अगं नाही, आव नाही जेवत.
ते जेवायचं पाहिजे.
थोडं थोडं खावा, लय खाऊ नका.
नाही.
अगं नको का.
मग चला तिथं करा अंडी पोळ्या.
आव पण पोटात भूक नसल्यावर कुठनं खाय?
आपल्याला उद्याच्याला मला काय खायचंच नाही.
मग खावा आज, आज दाबून खावा.
त्या दिवसच खायचं.
हाना दाबून ढिले पडू नका.
उद्या परवा दिवशी काय नाही. आता बारकीचा फोन आलता.
का म्हणत होती?
अजून तिथंच आहे का म्हणून.
हा.
आई म्हणलं मावशी कधी आली आहे.
खावा म्हणते तर ना.
नाही.
नाही, नको खावा, जेवा तुम्ही.
जेवा.
त्यांनी म्हणलं जागे हाय म्हणलं आजी ही, मी म्हणलं झोपली असते. आम्ही वडापाव इकडं हे आणायचं आणि हीच वडापाव आणलं होतं.
मग खाल्लं लेकरांनी.
झाले म्हणजे उतर धरा की खावा बाया उगं
अरे, त्यांनी म्हणलं अजून आजी भाकरी ठोकते म्हणलं आवाज येतो या.
अहो आजी भूक नाही खरं.
पोटभर जाते का नाही?
अगं गप जेव तू, नाही तर खाते.
भूक नाही हो.
जेवा तुम्ही, जेवा जेव का.
मस्त भाकरी ते खावा.
अहो भाकरीचा विषय नाही.
काय जेवा आता.
त्याच्यापाशी काय?
आम्ही वडापाव द्यायसाठी आलो म्हणलं, वडापाव खातेले जेवण चालू आहे ते म्हणले अजून.
आपण तर मला म्हणलं आज अंडीच खायला.
मला फोडणीचा वास आला खाली. म्या
त्या इथं आल्यावर आला.
म्या म्हणलं अजून जागे आहे ती, म्हणलं चला देऊन येऊ म्हणलं का नाही आबा?
भाजी
घ्या अजून भाजी जे.
हे बघा आमच्या आजीचं घर, एवढी एकच खोली आजी वापरते.
ए
मग दोन तीन खोली आहे.
त्याला लावली कुलूप.
तू तर खाई घेते.
अगं खाल्लंय, खाऊन मी गोळ्या औषध खाऊन आले.
कालच्यान बहिणीच्याच घर इकडे पळा लागला इकडं, कालच्यान बहिणीकडेच पळा लागला इकडे मुक्कामाला जाऊन.
आव मग साडी घेऊन खाली यायला लागली होती त्या बायला मावशीच्यातून तिने शेंगा आणल्या होत्या त्या गवारीच्या. मग म्हणजे खालीच जायचं म्हणजे सारखी खालीच बसते म्हणजे काय इथं काय पाणी मिळेना का भाकर मिळेना का काय मिळेना, नाही जायचं म्हणजे बसीतच बसली इथंच मग काय तिथं.
बस की मग काय कुठे तर बसायचं आहे, इथं तर बसायचं.
हा?
तिथं तर बसायचं आहे, इथं तर बसायचं आहे.
पाणी मोर निघत नाही.
पाणी त्यांना.
पाणीच नाही, रानं वाळून गेली, काय करायचं?
पाणी नाही मागितलं तरी पाणी निघाला म्हणलं का? मागितलं तुम्ही पाणी?
पाणी माग.
रानात पाणी निघणं मोर वाळून सुद्धा.
उशीर केला जेवायला तुम्ही.
बसलोय कवा धरणा शेंगा नीट करत.
मीच काल ना दिवस बुडताना आली होती साडी घेऊन येते म्हणून, तर मी इथं आली तर ती तिकडून दिसली, त्याने गुरु घेऊन खालना आलं. मग येऊन ते खाली मग काय तुझं खायचं इथं खायचं.
मला त्यांचं पोट भरण्याचं भाजी केले म्हटलं.
काला करून खावा की आबा पातळ भाजी.
त्यांना काला केला.
हे आहे काढून पळी
आणि मला काय माहिती तुम्ही अंडीन मटण काय आबा हे खात्यात म्हणलं वडापाव.
तिला दोन रोज नाही म्हणणार भाकरी बुडवण्याचं ह्याच्यात तिला धिंगाणा आला म्हणलं. आणि ती बाबा
उचली का माणसं?
आ
काय म्हणली? फोन नाही या झाला पण.
फोन झाला पण.
ते मसाल्याचा फोन येते तर या.
ते मसाल्याचा फोन सारखं येते तो.
ती पांडवाला पोचलं का म्हणती आजी?
पांडव दावे पोचलं की.
ती शिखर शिंगणापूर करून गेली जाताना इकडून.
हे म्हणजे कुठं जेवण आहे आणि तसं जेवायला.
कशाला बळणी म्हणली तशी ना, स्वयंपाक झाला असता माझा 12 वाजता तर नाश्ता ह्यातच वेळ गेला.
मग काय?
म्हणली नको नको म्हणली, आम्ही नाही जेवत म्हणली, आम्हाला जेवा एका ठिकाणी बोलवलं.
पळी काढून म्हणा.
पण वाटतंय का भाजून तो.
पुरतंय ग.
गरम केलं.
पळीत ठेवायचं रे, एवढे एवढे खरं कसं वाढायचं?
अहो, दुसऱ्या पळ्या दोन्ही बी भांड्यात भरून टाकल्या, दोन पळ्या आणलेली.
मग तसले काढा, ह्यानं काय होता नुसतं.
आणि समजी भरून ठेवल्या, मला काढायचे किती पिलट्या बर नाही त्या, काय नाही त्या, सारी टोपच ठेवलेली वर.
बस.
आता उडवूनच टाका, उद्या काय ठेवणार आहे.
हा. <laughs>
खाते ते खाणारे खाते ते, तू खात नसशील.
ती बी खात नाही का? खात्याच.
खात सगळ्या रेषी खाते ते आमच्यात.
इकडे खाते ते कुठला वार पाळत नाही ते.
सोमवार तेवढा पाळतेत, नाही तर समजा वारी खाते.
तुमच्या तिकडे सोमवारन, रविवारन, शनिवारन, गुरुवारन.
एकादशी ही तेवढ्या पाळते ते आमच्यात.
आमच्यात फक्त एकादस पाळती, ती बी मोठी एकादस.
देव हिथं असतो इथं, ते काय खाऊ नका म्हणत नाही.
आत्मा मारणार म्हणतो.
आबाला वडापाव दे की.
आपल्याला भावत नाही खायला.
ते त्यांचं खाऊ द्या की, जेवण करू द्या कोणा खाते. आणि झोपली म्हणली दीदी, म्हणली हाय मी जागी, जा म्हणली. मग आली.
मी खाली यायचं म्हणजे अगं दवाखान्यात गेलेली म्हणजे सलाईन लावायला निघली.
म्हणून तिला जाते म्हणलं तर म्हणजे नाही जाऊ.
अशा जेवणाला हेच करायचंय.
काय ही गिरण आहे काय ही?
तुम्हाला माहीतच नव.
नाही, मी आज पहिल्यांदाच बघतोय.
त्या दिवशी मी गवदाळा ऐकूट आलती.
काय माहित.
हा, मग किती येड्याचा संख्या झाला.
<laughs>
भाकरी यायचं मला बा.
या घ्या बा, हाना टचून ढिलं पडू नका.
सकाळच्या भाकरी केलेल्या दोन.
आबा हातरून करून झोपलो होतं वाटतं.
आवाज गुडगुडू काहीच कमी आलं नाही.
कालवण देऊ का तुला?
म्हणलो.
अहो घ्या की काला करून खावा.
काला करायला.
हो काय बाई, ही पातळ भाकरी केलेल्या घे तुला खा.
दात पडल्यात म्हणून तिला पाताळायला लागते.
जा म्हणजे दे, कुठं जायचं आहे कामाला.
इकडे अजून ठिकाण.
कालवण घ्या जे, तुला देत आहे कालवण.
त्यात वतून घ्या की अंड्यात कालवून घ्या, वतून खावा.
ते टिकून खाणार आहे ना अजय, दात नाही तर पर चावून खाणार ते वाळ कोरडं.
<laughs>
म्हातारी माणसं म्हणते ते काला कुसरून चावत नाही आपल्याला, खाऊया कसं तरी. तिला नाही, तिला तेवढंच टिकून खाऊ वाटत.
तुम्हाला घ्यायची घट काला झालाय वा.
आबान लय जेवण कमी केलंय.
आबाला एक भाकरी झाली म्हणजे लय झाली.
आबा त्या गुडघ्याने गायला आले, त्या आबाला गुडघ्यानं चालाय येत नाही, लंगडत येतं.
योग्य पाणी समोर करून ठेवलं.
चला जाऊया मग.
का?
जातो किती दिदी गुडी जागे आहे ते.
लेकरं आहेत त्यात आपली.